नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नाचा सोमवार भाग 9, प्रश्न क्रमांक 81 ते 90. पहिला प्रश्न आहे, मुखत्यारपत्रावरून मुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी. मुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी, याला मुखत्यारपत्र किंवा कुलमुखत्यारपत्र असे म्हणतात, पॉवर ऑफ अटर्नी. एका खातेदाराने आपल्या जमिनीसंदर्भात त्याच्या नातेवाईकाला मुखत्यारपत्र दिलेले आहे आणि कालांतराने त्या मुखत्यारपत्रधारक जो आहे त्याने परस्पर तिरहित व्यक्तीला मुखत्यारपत्र करून दिलेले आहे आणि त्या मुखत्यारपत्राच्या आधारे ती जमीन त्रस्त व्यक्तीने, म्हणजे ज्याला त्या कुलमुखत्यारपत्राने पत्रधारकाने कुलमुखत्यारपत्र करून दिले होते, त्याने ती जमीन अन्य व्यक्तीला विकली आहे. असा व्यवहार वैध आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, असा व्यवहार वैध नाही. मूळ मालकाने ज्याला कुलमुखत्यारपत्र करून दिले होते त्यानेच मूळ मालकाच्या वतीने व त्याच्या हितासाठी मुखत्यारपत्रात नमूद कामकाज पार पाडणे अपेक्षित होते, परंतु मुखत्यारपत्रधारकाने स्वतःच जमिनीचा मालक आहे असे समजून तिरहित व्यक्तीला दुसरे मुखत्यारपत्र लिहून दिले. मुखत्यारपत्रधारकाची ही कृती मूळ मालकाच्या वतीने केलेली आहे असे म्हणता येणार नाही. त्यामुळे अधिकार नसताना सदर व्यवहार केल्याचे स्पष्ट होते. असा व्यवहार अवैध किंवा बेकायदेशीर आहे. पुढचा प्रश्न घेऊ. कुलमुखत्यारपत्रधारकामार्फत मिळकत विक्रीचे अधिकार नसताना जमिनीची विक्री. एका खातेदाराने त्याच्या वतीने न्यायालयात हजर राहणे, जबाब नोंदवणे असे अधिकार कुलमुखत्यारपत्रधारकास दिले होते. मुखत्यारपत्रधारकाने त्या मुखत्यारपत्राच्या आधारे त्या खातेदाराच्या जमिनीची विक्री केलेली आहे. असा व्यवहार वैध ठरेल का? अर्थातच नाही. मूळ मालकाने दिलेल्या अधिकारापेक्षा अधिक अधिकार कुलमुखत्यारपत्रधारकाला प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे असा व्यवहार जो आहे तो अवैध ठरेल. त्याच्यामुळे कुलमुखत्यारपत्र आल्यानंतर ते वाचून ते नेमके कोणत्या कारणासाठी देण्यात आलेले आहे हे बघणं अनिवार्य ठरतं. न्यायालयीन मनाई हुकुमाच्या आधी विक्री व्यवहार. एका खातेदाराने त्याची जमीन एका त्रयस्थ व्यक्तीस नोंदणीकृत खरेदी खताने विकली आहे. विक्रीच्या दिनांकानंतर त्याच्या भावाने दिवाणी कोर्टातून मनाई हुकूम मिळवला आहे. विक्री व्यवहाराची फेरफार नोंद नोंदवता येईल काय? मनाई हुकूम मिळवण्यापूर्वीच जमिनीची विक्री झाल्याची बाब जो कोणी वादी होता किंवा अर्जदार होता त्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणल्याचे दिसत नाही. महसूल अधिकारी हे केवळ हक्काची नोंदणी करणारे अधिकारी आहेत. न्यायालयाचा मनाई हुकूम नोंदणीकृत खरेदी दस्त झाल्यानंतर प्राप्त झाल्यामुळे त्याला कायद्याची कुठलीही बाधा येत नाही. अशा प्रकरणात नोंद प्रमाणित करण्याचा निर्णय घेताना खरेदी दिनांक आणि न्यायालयीन आदेशाचा दिनांक हे विचारात घेणे आवश्यक ठरते. सार्वजनिक मिळकतीची विक्री. एका गावात एक सार्वजनिक मिळकत गावातील पंच कमिटीच्या नावे होती. ही मिळकत 50-60 वर्षापूर्वी एका दानशूर माणसाने गावाला दान दिली होती. त्यापैकी 2 एकर जमीन पंच कमिटीने एका खाजगी कंपनीला विक्री केल्याचा दस्त प्राप्त झालेला आहे. सदर मिळकत ही गावाची सार्वजनिक मिळकत असल्यामुळे ती विकण्यासाठी ग्रामपंचायतीने मुंबई ग्रामपंचायत कायद्यान्वये सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेतलेली नाही. सार्वजनिक मिळकतीची कोणत्याही पद्धतीने बेकायदेशीररित्या विक्री होणार नाही याची योग्य ती दक्षता सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे. उक्त प्रकरणात काही लोकांनी संगनमत करून गावाची मिळकत विकण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट होते. त्यामुळे अशी नोंद ही रद्द होण्यास पात्र आहे. पुढचा प्रश्न, याच्यात अनेक महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचे गैरसमज आहेत. अज्ञान पालनकर्ता अपाक याने शेतजमिनीची केलेली विक्री. अज्ञान पालनकर्ता म्हणून नाव दाखल असलेल्या व्यक्तीने अज्ञानाच्या सामायिक क्षेत्रासह संपूर्ण क्षेत्राची विक्री केलेली आहे. अज्ञान पालनकर्त्याला असा अधिकार आहेत का? याची तरतूद अशी आहे की अज्ञान पालनकर्ता असणाऱ्या व्यक्तीला फक्त अज्ञानाचा स्वतंत्र हिस्सा विकण्याचा अधिकार नाही. म्हणजे ते अज्ञान मुलाच्या नावे जर स्वतंत्र हिस्सा असेल तर तो विकण्याचा अधिकार नाही. त्यासाठी सक्षम न्यायालयाची परवानगी आवश्यक आहे. अशा मिळकतीचे स्वतंत्र वाटप झाले नसल्यास अशा परवानगीची आवश्यकता नाही. एकत्र कुटुंबाच्या काही कायदेशीर गरजांसाठी अज्ञान पालनकर्त्याला जमीन विक्री करता येते आणि अशा व्यवहाराच्या दस्तात तसा स्पष्ट उल्लेख असणे अपेक्षित आहे, अनिवार्य नाही. अज्ञान पालनकर्ता व्यक्तीला खालील कारणासाठी एकत्र कुटुंबाची मिळकत विकता येते किंवा गहाण ठेवता येते. या कारणासाठी केलेले हस्तांतरण जे आहे ते सहहिस्सेदारांवर बंधनकारक असते. याचा जो संदर्भ आहे तो हिंदू अज्ञानत्व पालकत्व कायदा 1956 याचे कलम 6, 8 आणि 12 तसेच उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेले काही निकाल या संदर्भात आहेत, ते मी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आपण नेटवर हे निकाल वाचू शकता.
पुढचा प्रश्न, अविवाहित खातेदाराची वारस नोंद. गावातील एक हिंदू खातेदार अविवाहित असताना मयत झाला. त्याच्या भावाने त्याचे नाव मयताचा वारस म्हणून दाखल व्हावे असा अर्ज दिलेला आहे. फक्त भावाचे नाव वारस म्हणून दाखल करता येईल का? आपल्याला जसं माहिती आहे की मयत खातेदाराचे जे वारस आहेत ते त्या खातेदारास लागू असलेल्या वैयक्तिक वारसा कायद्याप्रमाणे निश्चित केले जातात. जसं हिंदू, बौद्ध, जैन, शीख असल्यास हिंदू वारसा कायदा 1956, मुस्लिम धर्मीय असेल खातेदार तर मुस्लिम वारसा कायदा म्हणजे, आणि खातेदार पारसी ख्रिश्चन धर्मी असल्यास भारतीय वारसा अधिनियम 1925 या अन्वये याची तरतूद दिलेली आहे. अविवाहित असताना आणि मृत्यूपत्र न करता मयत झालेल्या हिंदू धर्मीय खातेदाराच्या बाबतीत वर्ग 1चे वारस जे आहेत त्याच्या यादीमध्ये आई ही त्याची वर्ग 1ची वारस आहे. अविवाहित मुलाच्या बाबतीत फक्त आई ही वर्ग 1ची वारस आहे. आई जर नसेल तर मग वडील त्याचे वारस ठरतात. आई असताना वडील वारस ठरणार नाहीत. वडील हयात नसतील तर वर्ग 2च्या वारसापैकी गट 2, आपल्याला माहिती आहे वर्ग 2 जो आहे तो गटनिहाय वारस दाखल केले जातात. तर वडील हे वर्ग 2चे गट 1 मधले वारस आहेत, ते नसतील तर वर्ग 2च्या वारसापैकी भाऊ आणि बहीण हे वारस ठरतील आणि ते सामायिकपणे हिस्सा घेतील. वर्ग 2च्या 9 गटांपैकी गट 2 मधील एकही वारस हयात नसेल तरच गट 4, 5, 6, 7, 8, 9 मधील वारसांचा तसेच गोत्रज आणि भिन्न गोत्रज वारसांचा विचार केला जाईल. विना मृत्यूपत्र मयत विवाहित हिंदू स्त्री खातेदाराला तिच्या वडिलांकडून वारस हक्काने मिळालेली जी मिळकत आहे त्याबद्दल एक थोडासा संभ्रम आहे, तो स्पष्ट करण्याचा इथे प्रयत्न केला आहे. गावातील विवाहित हिंदू स्त्री खातेदार मयत झाली, तिच्या नावे तिच्या वडिलांकडून वारस हक्काने मिळालेली मिळकत आहे. तिच्या पतीने सदर वारस सदरी स्वतःचे नाव लावावे म्हणून अर्ज केलेला आहे. याच्यासाठी प्रथम सातबारावर त्या मयत विवाहित स्त्रीचं जे नाव आहे ते कोणत्या फेरफारने आलं हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळेच आपल्याला कळेल की तिला जी मिळकत मिळाली आहे ती वारस म्हणून तिच्या मातापित्यांकडून मिळालेली आहे. मयत विवाहित हिंदू स्त्रीला तिच्या पित्याकडून किंवा मातेकडून वारसा हक्काने मिळालेली कोणतीही मिळकत त्या मृत स्त्रीचा कोणताही मुलगा किंवा मुलगी किंवा कोणत्याही मयत मुलाची किंवा मुलीची अपत्ये धरून यांच्याकडे जाईल. असे वारस नसल्यास अशी मिळकत मयत स्त्रीच्या पित्याच्या वारसांकडे प्रक्रांत होईल. या मिळकतीला पती वारस ठरणार नाही. यासाठी हिंदू वारसा कायदा 1956 जो आहे त्याचं कलम 15 याचं आपण वाचन करावं.
पुढचा प्रश्न आहे, हिंदू उत्तराधिकार सुधारणा कायदा 2005 अन्वये विभाजनाविरुद्ध दाद, विभाजन म्हणजे वाटप. हिंदू उत्तराधिकार सुधारणा कायदा म्हणजे 9/9/2005ला जो पारित झाला, अंमलात आला, अन्वये कोणत्या दिनांकापूर्वीच्या विभाजनाविरुद्ध दाद मागता येणार नाही? तर हिंदू उत्तराधिकार सुधारणा कायदा 2005 अंमलात आल्यानंतर दिनांक 20 डिसेंबर 2004 पूर्वी झालेल्या विभाजनाविरुद्ध दाद मागता येत नाही. या गॅझेटमध्ये सांगितलेले विभाजन म्हणजे एकतर नोंदणीकृत विभाजन झालेलं असावं, नोंदणीकृत वाटप झालेलं असावं किंवा एखाद्या न्यायालयाच्या हुकुमाद्वारे हे विभाजन झालेलं असावं. विवाहित मुलीचे नाव वारस म्हणून डावलणे. मुलीच्या लग्नात बराच खर्च केलेला आहे, विवाहामुळे ती आता परकी झालेली आहे, या सबबीखाली विवाहित मुलीचे नाव वारस म्हणून दाखल करणे टाळता येईल का? तर याचं अर्थातच उत्तर नाही असं आहे. वरील सबबीखाली विवाहित मुलीचे नाव वारस म्हणून दाखल करण्याचे टाळणे हे बेकायदेशीर तर आहेच, तसेच तो एक सामाजिक अपराधही आहे. मुलीच्या लग्नात खर्च केल्यामुळे तिचा कायदेशीर वारस हक्क संपुष्टात येत नाही असे विनंती अर्ज नेहमीच फेटाळून विवाहित मुलीचे नावसुद्धा वारस म्हणून दाखल करणे अनिवार्य आहे. शेवटचा प्रश्न, एकत्र कुटुंब मॅनेजरची वारस नोंद. एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून सातबारावर दाखल असलेली व्यक्ती मयत झाल्यामुळे त्याच्या मुलाने वारस म्हणून नाव दाखल करण्यासाठी अर्ज केलेला आहे, परंतु त्या मुलाचे नाव वारस म्हणून दाखल करता येईल का? तर तरतूद अशी आहे की राज्यातील सर्वाधिक प्रकरणे ही या उदाहरणाप्रमाणे आहेत. एकत्र कुटुंब कर्ता किंवा एकत्र कुटुंब मॅनेजर ही पद्धत आज फार मोठ्या प्रमाणात अस्तित्वात नाही, परंतु जुन्या सातबारा सदरी एकत्र कुटुंब मॅनेजर किंवा एकत्र कुटुंब कर्ता इत्यादी शिरे आजही कायम आहेत. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती, त्यामुळं एकत्र कुटुंबातील ज्येष्ठ कर्ता पुरुष सर्व एकत्र कुटुंबाचे व्यवस्थापन करीत होता. एकत्र कुटुंब मॅनेजरची भूमिका ही विश्वस्ताची म्हणजे ट्रस्टी अशी असली तरी त्याचाही कुटुंबातील मालमत्तेमध्ये हिस्सा असण्याची शक्यता असते. हिंदू कुटुंबाचा कर्ता याच्या मृत्यूनंतर संयुक्त कुटुंबाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या एकत्र कुटुंबाची जर लेखी मागणी असेल तर त्या कुटुंबातील अन्य ज्येष्ठ सहदायक म्हणजे कोपार्सनर याचे नाव सातबारा सदरी एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून दाखल केले जाऊ शकते. सध्या एकत्र कुटुंब फारशी अस्तित्वात नाहीत. एकत्र कुटुंब विभक्त झाले आहे याचा पुरावा म्हणजे या कुटुंबातील सदस्यांचे स्वयंपाकघर स्वतंत्र झालेले असणे. विभक्त कुटुंब म्हणजे काय, तर ज्याचे स्वयंपाकघर वेगळे झालेले आहे ते विभक्त कुटुंब.
ग्राम महसूल अधिकारी यांनी स्वतःहून एकत्र कुटुंब मॅनेजरचं नाव कमी करायचे नाही आहे, त्यांना तसे अधिकार नाही आहेत. प्रत्येक एकत्र कुटुंबाची व्यवस्था भिन्न असते. एकत्र कुटुंब मॅनेजरच्या अर्जावरून एकत्र कुटुंब मॅनेजरचे नाव कमी करून त्या जागी एकत्र कुटुंबाच्या सर्व सज्ञान सदस्यांची नावे जी आहेत ती दाखल करणे अभिप्रेत आहे, जर ते कुटुंब विभक्त झाले असेल तर. परंतु मिळकतीमध्ये एकत्र कुटुंब मॅनेजरचा हिस्साही असतो, हेही लक्षात घ्यावं. याच्यासाठी ज्या खरेदी खतानुसार तो एकत्र कुटुंब म्हणून दाखल केलेला आहे ते खरेदी खत पाहणे अत्यंत आवश्यक आहे आणि तो संबंधित जो फेरफार आहे ज्यानुसार तो एकत्र कुटुंब म्हणून दाखल झालेला आहे, एकत्र कुटुंब मॅनेजर म्हणून दाखल झालेला आहे, तो फेरफारही बघणे आवश्यक आहे. मयत एकुलम्याची वारस नोंद करताना कोणत्याही वारसाच्या हक्कावर गदा येणार नाही अशा तऱ्हेने वारस नोंद होणे आवश्यक आहे. एकत्र कुटुंब मॅनेजरच्या मृत्यूनंतर अनावधानाने फक्त त्याच्याच वारसाची नावं दाखल झाल्यास त्याचे एकट्याचेच वारस मिळकतीवर हक्क सांगतात. मूळ फेरफार नोंद न पाहता यांत्रिकी पद्धतीने महसूल अधिकाऱ्यांनी अशा वारस नोंदी करू नये, त्यामुळे इतर वारसांवर अन्याय होतो. मयत एकत्र कुटुंब मॅनेजरची नोंद करण्यापूर्वी प्रथम अभिलेख कक्षातून ज्या फेरफार नोंदीने एकत्र कुटुंब मॅनेजरचे नाव पूर्वी दाखल झाले होते ती फेरफार नोंद बघणे आणि तसेच त्याचा जो खरेदी दस्ता आहे त्यावेळेचा तोही बघणे आवश्यक आहे. तर एकत्र कुटुंबाच्या खाली ज्यांची नावं असतात त्यांना महसुली भाषेमध्ये एकत्र कुटुंबाच्या पोटातील सदस्य असे म्हणतात. जरूर तर संबंधित मिळकत खरेदी केलेल्या मूळ दस्ताच्या खरेदी खताची प्रत जी आहे ती हजर करून घ्यावी. जुन्या एकत्र कुटुंब मॅनेजरचे नाव दाखल झालेल्या फेरफार नोंदीमध्ये काही क्षेत्र एकत्र कुटुंब मॅनेजर जी व्यक्ती आत्ता आहे त्याच्या नावे खरेदी केली असेल आणि काही क्षेत्र त्या खरेदीच्या वेळी एकत्र कुटुंबातील अज्ञान असलेल्या व्यक्तींच्या नावे खरेदी केली असेल तर फक्त जितके क्षेत्र एकत्र कुटुंब असलेल्या व्यक्तीचे नावे खरेदी केली असेल त्या क्षेत्रापुरते मयत एकत्र कुटुंबाच्या वारसाची नावे दाखल होतील, संपूर्ण क्षेत्रासाठी नाही. याप्रमाणे काळजीपूर्वक आणि कोणताही कायदेशीर वारस डावलला जाणार नाही याची खात्री करून अशी वारस नोंद करणे आवश्यक असते. याची जी PDF आहे या 10 प्रश्नांची ती माझ्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. हा व्हिडिओ आपण इथं संपवू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.